बोल सदानंदीचा उदो उदो उदो, बोल भवानी जय.
जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो, सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी, आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी.
आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी, आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी.
पुनवेच्या रातीला आली हो, पुनवेच्या रातीला आली, कवडी माळ गळ्यामध्ये आली हो, कवडी माळ गळ्यामध्ये आली. भगवा झेंडा शोभे निशाणी, भगवा झेंडा शोभे निशाणी, वाघावर स्वारी, आई वाघावर स्वारी. आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी, आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी.
आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी, आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी, आली आली राज दरबारी अंबिकेची स्वारी. बोल सदानंदीचा उदो उदो उदो, बोल भवानी जय. आंबे लालो माय लालो, सदानंदे तुझा गला लालो, आकाशी लो my पाताळी लो, स्वर्ग आलो माय मृत आलो, माहूरगड रेणुके गोंधळायाव, तुळजापूर भवानी गोंधळायाव, कोल्हापूर लक्ष्मी गोंधळायाव, वणीचे सप्तशृंगी गोंधळायाव, मुंबईचे मम्मा देवी गोंधळायाव, पुण्याचे पार्वती गोंधळायाव, अमरावती अंबिके गोंधळायाव, येरमाळ्याचे येडाई गोंधळायाव, ग्रामदैवता गोंधळायाव, कुलदैवता गोंधळायाव, चारी शिवाच्या गोंधळायाव, चारी यशीच्या गोंधळायाव, आता राहिले साईले गोंधळायाव, आता चुकले माकले गोंधळायाव, तुझे नमन करुला. ये गणपती रे, ये गणपती रे गोंधळ घालती, हकार द्यावे, रजगुण गावे, सूर संबळ बजावे, हे हर हर स्वामी पाहू पैंजणी, घोडा दौडे मैदानी, आंबे लाला लो my लाला लो सदानंदे तुझा गलाला लो, बोल सदानंदीचा उदो उदो, बोल भवानी की जय. सर्व देवांना आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. आता 14 विद्या 64 कलेचा अधिपती गणराया गणपती, त्या गणरायाला आपल्याला वंदन करायचंय. ते कसं म्हणाल? नमिला हो गज वदन सखामी, नमिला हो गज वदन.
झालं का?
उदक सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरणी गंगा जलधारी वरुणी शीतल भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशी माळा सद्गुरु आवी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ अंबाबाई अम्बियनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडे मी पूजेला.